नमस्कार मंडळी, ही आहे खारीक मळलेली आणि ती मी भाजून घेते बाकूरसाठी किंवा सारण म्हणूया आपण. तर त्या बनवण्यासाठी मी खारीक घेतली. तर चला, मी काय बाकराची रेसिपी टाकलेली नाही आणि आता करते मी करंजा. त्यासाठी मी 3 वाट्या घेतला आहे मैदा आणि पाव वाटी घेतला आहे लहान रवा, बारीक रवा. त्याच्यात टाकले तेल 4 ते 5 चमचे गरम करून आणि ते चांगलं चोळून घ्यायचं आहे आपल्याला मैद्याला आणि रव्याला. अगदी चांगल्या पद्धतीने लावायचं, वेळ लागला तरी चालेल. त्याच्यानंतर आपल्याला पाणी टाकून पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे आणि त्याला झाकून ठेवायचं आहे. आता आपल्याला करायचं आहे साठा. जर तुम्हाला साठ्याची करंजी हवी असेल तर मी साठ्याची करंजी तुम्हाला दाखवत नाही, पण साठा कसा करायचा तर साठ्यासाठी मी घेतले 2 चमचे मैदा आणि 1 चमचा घेतला आहे तांदळाचं पीठ. आणि हे पहा, तूप असं थोडं पातळ होईपर्यंत तूप घालायचं आहे. तुपात आपण अंदाजेच घालू शकतो 4 किंवा 5 चमचे आणि थोडंसं पातळ होईपर्यंत फेटत राहायचं आहे. आता हे आपल्याला आपलं मळलेलं पीठ मैदा आणि रवा त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरवर फिरवून घ्यायचे. मिक्सरवर फिरवल्यामुळं करंजी फार खुसखुशीत व्हायला मदत होते आणि हलकी होते. तर हे पहा, मी हे पूर्ण वाटून घेतलं आहे, फिरवून घेतलं आहे मिक्सरला. आता ते पुन्हा मळून घेते जरा. आता तुम्ही याच्या साठ्याच्यासुद्धा करंजा करू शकता किंवा साध्या अशा लाटून पण करू शकता. तर मी एक छोटा गोळा घेतला आहे, लाटून घेतला आहे, त्यात बाकूर भरला आहे सारण, एक मनुकासुद्धा टाकलेला आहे त्यात. आणि हे पहा, असं पॅक करून घ्यायचे आपल्याला, किंवा तुम्ही ह्या पद्धतीनं पण करू शकता साच्यामध्ये. पण अगोदर मी थोडंसं पाणी लावून घेते साईडनं, म्हणजे करंजी फुटत नाही. तुम्हीसुद्धा पाणी लावून घेत जा अगोदर पुरीला आणि मग सारण भरा. तर हे पहा, अगदी दाबून घ्यायचे सगळीकडून आणि हे पीठ काढून घ्यायचे. तर मी अशा करून घेतल्यात आणि तुम्हाला साठ्याच्यासुद्धा करू शकता, कारण मी साठा कसा बनवायचा तुम्हाला सांगितलेला आहे. आणि हे पहा, आपल्या करंजा तयार झालेत. आणि हे पहा, साठ्याच्या सुद्धा तुम्ही हे असे चपातीला साठा लावून करू शकता. तर आता करंजा आपल्या झालेल्या आहेत आणि आता घ्यायचे आहेत तळून. तेल थोडंसं मिडियम गरम झाल्यानंतर मी लगेच करंजा सोडून घेतल्यात. 4-5 4-5 करंजा जेवढ्या बसतात तेवढ्या मी टाकून घेतल्यात आणि त्याला मिडियम गॅसवर चांगल्या खमंग तळून घेतलेत. आणि हे पहा, हलक्या झाल्यात करंजा. लगेच समजतं की ही फार खुसखुशीत करंजी होणार आहे. तर पुढे बघूया आपण, पुढे मी तुम्हाला दाखवते. तर ह्या पूर्ण तळून घेतल्यात आणि बाकूर सारणसुद्धा रेसिपी माझी खूप सुंदर झालेली आहे, त्याच्यामुळं करंजीला टेस्टसुद्धा सुंदर आलेली आहे. छान लागते करंजी आणि हलक्या झालेत. तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते.